आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी महागाई भत्त्यासंदर्भातल्या दोन महत्त्वाच्या अपडेट आता समोर आलेल्या आहेत. महागाई भत्ता संदर्भातल्या काय ते महत्त्वाचे अपडेट आहेत त्यासाठीचा हा संपूर्ण व्हिडिओ आहे. मागील बऱ्याच दिवसापासून महागाई भत्ता कधी वाढेल, किती वाढेल या संदर्भातले बरेच प्रश्न, बऱ्याच कमेंट आमच्या यूट्यूब चॅनलला प्राप्त होत होत्या आणि त्याच अनुषंगानं संपूर्ण अपडेट देणारा आजचा हा व्हिडिओ आहे. काय ती संपूर्ण अपडेट आहे ते पाहण्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नेहमीच मिळत राहतील. महागाई भत्त्यासंदर्भातली जी पहिली अपडेट आहे, बऱ्याच दिवसापासून केंद्रीय कर्मचारी त्यांचा महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्क्यावरनं वाढावा अशी मागणी केंद्र शासनाकडे करत आहेत. केंद्र शासन आणि राज्य सरकार, केंद्रीय कर्मचारी आणि राज्य सरकारी कर्मचारी यांचा महागाई भत्ता वर्षातून दोन वेळा वाढवत असतात. जानेवारी ते जून आणि जुलै ते डिसेंबर या सहा सहा महिन्याच्या कालावधीमध्ये हा वाढीव भत्त्याचा लाभ केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळत असतो. आता जानेवारी ते जून या काळासाठीचा जो महागाई भत्ता आहे तो दरवर्षी होळीच्या आधी हा जाहीर केला जात असतो, परंतु यावेळेस होळी हो होऊन सुद्धा हा मार्च महिन्यामध्ये अपेक्षित असलेला महागाई भत्ता, ज्याची वाढ एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून मिळणार आहे, तो अद्याप मिळालेला नाही. एकोणीस तारखेला केंद्रीय कॅबिनेट मंत्रिमंडळाची एक अत्यंत महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये महागाई भत्ता वाढेल या संदर्भातली अपेक्षा केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना होती, परंतु त्या बैठकीमध्ये महागाई भत्त्यासंदर्भातला कोणताही निर्णय न झाल्याने आता अशी चर्चा वर्तवल्या जात आहे की गुढीपाडवाच्या अनुषंगानं किंवा तीस मार्च पूर्वी म्हणजे पुढील हप्त्यामध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाची जी बैठक होणार आहे त्यामध्ये महागाई भत्त्याची वाढ जाहीर केल्या जाऊ शकते. आजच्या दिवसातली दुसरी महागाई भत्त्यासंदर्भातली जी अपडेट आहे ती आपण आता पाहत आहोत. राज्यसभेमध्ये माननीय मिनिस्टर जावेद अली खान यांनी प्रश्न विचारला आहे की आठवा वेतन आयोग लागण्यापूर्वी जो काही पन्नास टक्क्याच्या वर झालेला महागाई भत्ता आहे तो मूळ वेतनामध्ये बेसिकमध्ये ॲड केल्या जाणार आहे का किंवा मर्ज केल्या जाणार आहे का, आणि याचं उत्तर राज्यसभेमध्ये अठरा अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी दिलेला आहे की आठवा वेतन आयोग लावण्यापूर्वी हा वाढीव महागाई भत्ता किंवा महागाई भत्ता हा मूळ वेतनामध्ये बेसिकमध्ये ॲड करण्याचा कोणताही प्रस्ताव, कोणताही तसा प्रस्ताव किंवा विचार शासनाचा नाही. आणि हा महागाई भत्ता जो आहे हा वाढीव महागाई भत्ता हा दैनंदिन वाढ झालेली जी महागाई आहे त्या अनुषंगानं सहा सहा महिन्याला राज्य सरकारी कर्मचारी आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांना देण्यात येत असतो. त्यामुळे महागाई भत्ता हा आठवा वेतन आयोगाच्या अनुषंगानं किंवा आठवा वेतन आयोगाच्या आधी हा बेसिकमध्ये किंवा मूळ वेतनामध्ये मर्ज होणार नाही, समाविष्ट केला जाणार नाही, असं उत्तर त्यांनी या महागाई भत्त्याच्या अनुषंगानं दिलेलं आहे. अशी चर्चा सुरू होती की महागाई भत्ता जो आहे तो मूळ वेतनात जर समाविष्ट केला आणि त्यावरती जर फिटमेंट फॅक्टर लावल्या गेल्यास निश्चितच केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि त्यानंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोगामध्ये मोठा लाभ होईल आणि त्यासाठी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या ज्या संघटना आहेत त्या अशी मागणी करत होत्या की वाढीव महागाई भत्ता आहे किंवा जो काही महागाई भत्ता आहे तो मूळ वेतनामध्ये समाविष्ट व्हावा आणि त्यानंतर त्यावरती फिटमेंट फॅक्टरचा लाभ मिळावा अशी ते मागणी करत होते. परंतु राज्यसभेमध्ये हे उत्तर प्राप्त झाल्यानंतर निश्चितच राज्य शासनाचा असा कोणताही विचार नसल्याची बाब या ठिकाणी नमूद होत आहे. निश्चितच ही अपडेट आपणास आवडली असेल. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.